नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. आजच्या भागामध्ये आता अंजलीने ईश्वरीला अर्णवबरोबर बोलण्यासाठी रूममध्ये पाठवलेलं असतं. ईश्वरी आता बोलून आता जायला निघते तेव्हा आता अर्णव हा ईश्वरीला म्हणतो की मिस इंदोर, जर आजीने जो डिसिजन घेतलेला आहे तर तो डिसिजन मी स्वीकारला तर तुला काय वाटेल, आनंद वाटेल की दुःख वाटेल, ते तुला आवडेल का? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघा सर, सर हे सगळं तुम्ही मला का विचारतात, माझा याच्याशी काय संबंध आहे? माझा काही संबंध तर नाहीच आणि तुम्हाला जरी वाटलं तरी सुद्धा तुम्हाला काही फरक पडायला नकोय. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघा मिस इंदोर, मला जे काही उत्तर तुमचं हवं आहे तर ते उत्तर पाहिजे, बाकी एक्सप्लेशन नकोय. त्यावर आता ईश्वरी म्हणते की सर मी नाही सांगणार, तो तुमचा पर्सनल मॅटर असेल, मी त्या स्पेसमध्ये नाही असे बोलून आता ईश्वरी अर्णवला म्हणते की मला माफ करा आणि जायला निघते, परंतु अचानक तिचा पायात चप्पल अशी पलटी झाल्यामुळे तिचा पाय मुरगळतो. तेव्हा ईश्वरी जोरात आई गं असे ओरडून आता खाली बसते. अर्णव लगेच धावून येतो. आता ईश्वरीला त्रास होत असतो तर अर्णव तिला म्हणतो की एक मिनिट थांब, मला बघून दे, म्हणून तो आता ईश्वरीचा पाय धरतो, आपल्या हाताने तो पाय आता व्यवस्थित करत असतो. तेव्हा आता ईश्वरी सारखी अर्णवकडे बघत असते. तेव्हा आता अर्णव बरोबर जेथे पाय मुरगळलेला आहे तर त्या ठिकाणी तिचा पाय पकडतो. तेव्हा ईश्वरी पुन्हा जोरात ओरडते आणि त्या ठिकाणी दुखते असं म्हणते. तर अर्णव म्हणतो की तुला व्यवस्थित बघून चालता येत नाही का, किती त्रास होत असेल, बोलायचं मात्र मोठ्या माणसासारखं आणि चालायचं तर लहान मुलांसारखं, जास्त लागले असते तर, म्हणून अर्णव आता ईश्वरीच्या काळजीपोटी तिच्यावर ओरडतो. ईश्वरी म्हणते की पाय खूप दुखतो. तेव्हा अर्णव आता आणि ईश्वरी त्याच्याकडे सारखी बघत असते. तर आता तेवढ्यात अविनाश मामा आणि आकाश तेथे येतात. आकाशात अविनाश मामा हे दोघं आता ईश्वरी आणि अर्णव यांचं जे काही सुरू आहे ते बघून त्यांना खूप हसू येत असते. अर्णव म्हणतो की हे बघ, पायाला तू असं टच कर म्हणजे सगळं काही व्यवस्थित होईल. आणि हे बघ, मॉडेलिंगला जसं अगदी ट्रॅक वॉकचं ट्रेनिंग दिलं जातं आणि तसेच तुझ्या पायाला मात्र ट्रॅक वॉकचे ट्रेनिंग दिलं. तेव्हा आता ईश्वरीला हसायला येते आणि अर्णवसुद्धा हसतो. म्हणून आता अर्णव हा ईश्वरीचा पाय अगदी व्यवस्थित अद पकडून तो अगदी व्यवस्थित शिरा वगैरे धरण्याचा प्रयत्न करत असतो. आता अर्णव आणि ईश्वरी यांचं जे काही सुरू आहे ते बघून आता दोघे अविनाश मामा आणि आकाश हसतच बाहेर निघून जातात. तर अर्णव आणि ईश्वरी आता एकमेकांकडे बघायला सुरुवात करतात, सारखे एकमेकांकडे पाहत असतात. त्यानंतर आता इकडे आजी बसलेली असते तर वल्लरी तेथे येते आणि म्हणते की आई, अहो तुम्ही खरंच एकदम असा योग्य निर्णय घेतला आणि तुमचा हा निर्णय मला अगदी मनापासून पटलेला आहे. त्यावर आता आजी फक्त विचारते की हो का, आणि छान असं नाक मुरडूनच म्हणते, कारण वल्लरीचं जे वागणं आहे ते आजीला पटत नाही. आणि हे बघा आई, अहो अर्णव असा सहजासहजी इतक्या स्पष्टपणे सगळ्यांसमोर तुम्हाला नकार देईल असे मला खरंच वाटले नव्हते आणि खरंच ते बघून तर मला खूप धक्काच बसला होता. तेव्हा आजी तर रागाने वल्लरीकडे पाहत असते. वल्लरी आता बोलायची काही थांबत नसते. आता आजीला म्हणते की हे बघा, मी आहेच तोंड फाटकी, तुम्हाला जे काही म्हणायचं असेल ते मला म्हणा, बोला, परंतु आत्ता जो काही निर्णय घेतला ना आई, तर त्या निर्णयासोबत मी तुमच्यासोबतच आहे. कारण कसं आहे की शेवटी अर्णवचं सुख आणि आपलं घर टिकणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा आता आजी विचारात पडते, तर इकडे अंजली बाहेर वाटच बघत असते, तर ईश्वरी बाहेर येते. आता ईश्वरी लंगडत लंगडतच येत असते. ईश्वरी आल्यानंतर अंजली तिला विचारते की काय गं, काय म्हणाला तो? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अंजली ताई हे बघा, मला नाही माहिती की तुमची इच्छा मी पूर्ण करू शकले की नाही. त्यावर आता अंजली विचारते की अगं पण त्याचं टेन्शन वगैरे कमी झाले की नाही, म्हणजे तुझ्याशी बोलून त्याला काही बरं वगैरे वाटले की नाही, कारण मगाशी तर खरंच खूप अपसेट होता तो. त्यावर आता ईश्वरी म्हणते की ताई हे बघा, मी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही, परंतु प्रयत्न तर मी केला आणि या सगळ्यांचा अर्नव सरांना खूप त्रास होतो हे मात्र नक्की आहे. आणि मी माझ्याकडून त्या अर्नव सरांना असे सुद्धा सांगितले की प्लीज तुम्ही घरातील कुणावर सुद्धा रागू नका. त्यांना मी खूप काही समजून सांगितले, परंतु त्यांना हे किती पटले हे मला नाही माहिती. त्यावर आता अंजली ईश्वरीचा हात धरते, ईश्वरीला thank you म्हणते कारण प्रयत्न केल्याबद्दल, चिंटूला तू समजावले त्याबद्दल. अंजली आता नाराज होतच आपल्या रूममध्ये निघून जाते. ईश्वरीला खूप वाईट वाटतं. तेव्हा ईशू लगेच आता गणपती बाप्पांना हात जोडते की गणू बाप्पा, अरे तू या सगळ्यामध्ये अंजली ताई आणि अर्नव सर यांच्यामध्ये काही अगदी वाद व्हायला नको, त्यांचं प्रेम कमी व्हायला नको, खरंच त्या दोघांचं नातं खूप छान आहे. तर त्यानंतर वल्लरी आजीच्या रूममध्ये बसलेली असते आणि तेथे ती लावण्याला अगदी खुणावत बोलवत असते. तेव्हा लावण्या रडतच आत येते. रडण्याचं नाटक तर अगदी चेहऱ्यावरून मस्त दाखवते. आजीला म्हणते की I am sorry, me A आरच्या आयुष्यातून निघून जाण्याचा डिसिजन घेतलेला आहे. असे नाटक करत म्हणते की तर आजी म्हणते की अगं असं काय करतेस? तर लावण्या आता खोटं बोलत म्हणत असते की हे बघा, ए आरवर माझं खूप प्रेम आहे, परंतु त्याचं जर माझ्यावर प्रेम नसेल तर स्वतःला मी अगदी असं नाही जबरदस्ती करणार, अजिबात नाही. आयुष्यामध्ये मी सगळं काही सहन करू शकते, परंतु ए आरला झालेला त्रास मी नाही सहन करू शकत. आणि खूप रडण्याचे नाटक करते. तेव्हा आता आजी म्हणते की लावण्या अगं हे बघ, असे रडू नकोस, अगं हे बघ मी अगं अर्णवला अचानक सांगितले म्हणून तो रागवला असेल, परंतु हे बघ अगं हळूहळू त्याचं मन बदलेल, तू इतक्या लवकर असे हार मानू नको. अगं तुमच्या पत्रिका जुळतात मग तुमची मन सुद्धा जुळतील. त्यावर आता लगेच वल्लरी विचारते की आई अहो अर्णव त्याचा निर्णय बदलेल का असं तुम्हाला वाटते का? त्यावर आता लगेच आजी म्हणते की अर्णवला कसं तयार करायचं आहे ते मला चांगलेच माहिती आहे. त्यानंतर आता इकडे अविनाश मामा अंजलीला समजावत असतो की हे बघ अगं हे सगळं काही कधी कधी अचानक घडत असते रागाच्या भरात, अगं त्यामुळे अर्णव सुद्धा अगदी डिस्टर्बच झाला असेल असं अचानक विचारल्यानंतर थोडासा वेळ जाऊन दे, आपोआप सगळं काही नीट होईल. त्यावर आता अंजली म्हणते की हे बघ मामा, अरे लहानपणापासून प्रत्येक गोष्ट आम्ही एकमेकांशी शेअर करत आलो आणि आज मात्र तो माझ्याशी बोलायला सुद्धा तयार नाही. तेव्हा आता आकाश सुद्धा अंजलीला समजावतो की ताई हे बघ, दादाचा राग गेल्यानंतर तो नक्की तुझ्याशी बोलेल, त्यामुळे तू जरा शांत हो. तेव्हा आता अंजली म्हणते की अरे मला एक कळत नाही की खरंच आत्तापर्यंत तो कधीही असा वागलेला नव्हता. तेवढ्यात आकाश आता विचारतो की मला एक गोष्ट कळत नाही की आपण मात्र अर्णवबद्दल ईश्वरीचा विचार करत होतो, मग अचानक असा लावण्याचा विचार कसा मद मध्येच आला. तेव्हा आता अंजली आणि अविनाश मामा एकमेकांकडे बघायला सुरुवात करतात. तेव्हा अविनाश मामा आकाशला म्हणतो की ते सगळं काही मी तुला नंतर व्यवस्थित सांगतो आणि हे बघ अंजली, अगं असं मुळूमुळू रडत बसून आपल्याला नाही चालणार. आपण मगाशी का गप्प राहिलो आणि त्यामागे आपला काय विचार होता हे त्याला सांगायला हवे. आपण सुद्धा त्याचा विश्वासघात नाही केलेला हे त्याला कळायला हवे. तेव्हा आता अंजली म्हणते की पण चिंटूने ऐकायला हवे, ऐकले तर होईल. तेवढ्यात अविनाश मामा विचारतात की अगं तू तर मगाशी ईश्वरीशी बोलत होती, मग तू तिला काय विचारलं आणि तिने तुला काय सांगितले? त्यावर आता अंजली अविनाश मामा आणि आकाश या दोघांकडे बघत सांगते की हे बघा, मी तिला डायरेक्ट सरळ विकत विचारले की तुला अर्णव आवडतो का? तेव्हा अविनाश मामा विचारतात की मग ती काय म्हणाली? तर आकाश विचारतो की आता तिला आवडतो की काय, काय म्हणाली ती? त्यावर आता अंजली थोडीशी नाराज असते. ती म्हणते की ती काहीच बोलली नाही म्हणून. आणि हाच तर प्रॉब्लेम आहे की त्या दोघांना एकमेकांबद्दल भावना आहे हेच त्या दोघांना नाही कळत. त्यावर आता आकाश म्हणतो की ताई पण कळणार कसे? तर अंजली म्हणते की हो ना, तोच तर आपल्याला विचार करायचा आहे. त्या दोघांना आता एकत्र कसे आणायचे याचा आता दो तिघेही ठरवत असतात. त्यानंतर आता आजी देवघरात देवाची पूजा वगैरे अगरबत्ती वगैरे लावून पूजा करत असते, देवीची मनोभावाने आराधना करते आणि तेवढ्यात तेथे ईश्वरी येते. तेवढ्यात ईश्वरी आता देवाला नमस्कार करून आजीला म्हणते की गोळ्या घेतात ना, चला आता. तेव्हा आता आजी म्हणते की माझं काही चुकलं असं अजून सुद्धा मला काहीच वाटत नाही, मी जे काही करते तर ते चिंटूच्या भल्यासाठीच करते आणि केले सुद्धा. त्यावर आता लगेच ईश्वरी म्हणते की हो आजी, तुम्ही सगळं काही सरांच्या काळजीपोटीच केले. पण तेव्हा आता आजी विचारते की पण काय? तर ईश्वरी म्हणते की आजी हे बघ, त्यांच्याशी बोलून त्यांना अगोदर तुम्ही हे सगळं सांगायला हवं होतं, त्यांना विश्वासात घ्यायला हवं होतं असे वाटते. तेव्हा मात्र आता आजी म्हणते की हो, एक गोष्ट मात्र माझी चुकलीच. मला असे वाटले होते की सगळ्यांसमोर जर मी त्याला हे विचारले तर तो हो म्हणेल, परंतु असा अपमान करून तो निघून जाईल असे मला वाटले नव्हते. त्यावर आता ईश्वरी म्हणते की आजी हे बघा, अहो सगळं काही ठीक होईल, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा आता आजी म्हणते की हो अगं तूच सगळं काही ठीक करू शकते. त्यावर आता ईश्वरी म्हणते की आजी अहो मी काय करू शकते. तेव्हा आता आजी ईश्वरीच्या हाताला धरते आणि तिला इथे बस म्हणून थोडीशी बाजूला नेते. ईश्वरीला म्हणते की हे बघ, मी तुला जे काही का करते हे सगळं ते सर्व काही सांगते. आणि हे बघ अगं गुरुजींनी आहे ना आमचे गुरुजी, त्यांनी लावण्य आणि ईश अर्णव या दोघांची पत्रिका जुळवली आणि त्या दोघांचे चौतीस गुण जुळतात आणि जर अर्णवचं लावण्याशी लग्न झाले तर त्याच्या आयुष्यात सुख परत येईल. आणि हे बघ, आमचा आमच्या गुरुजीवर खूप असा विश्वास आहे, ते जे काही सांगतात ते शेवटी घडते. त्यावर आता ईश्वरी विचारते की आजी पण ह्या सगळ्यामध्ये मी काय करू शकते? तेव्हा आता आजी म्हणते की अर्णवचं लावण्याशी लग्न व्हायला हवे आणि तो जर असा अडून बसला तर हे सर्व सगळं कसं होणार बरं? त्यावर आता ईश्वरी विचारते की अहो हे बघा आजी, तुम्ही तर लग्नाचा विचार करतात, पण आता अर्नव सरांची इच्छा नसेल तर मग काय करणार तर? त्यावर आता आजी म्हणते की अगं तू आहेस ना, तू चिंटूला लावण्याशी लग्न करण्यासाठी तयार कर. तेव्हा आता हे काम जे काही आहे ते फक्त आणि फक्त तूच करू शकते आणि आजीचं तू फक्त इतकं काम नाही करू शकणार का? सांग बरं, आजीचं काम नाही करू शकणार का? त्यावर आता ईश्वरी आजीने इतका आग्रह केल्यानंतर म्हणते की हो आजी, मी जरा प्रयत्न करून पाहते. तेव्हा आता आजी लगेच खुश होते आणि देव तुझं भलं करो म्हणून प्रेमाने ईश्वरीच्या डोक्यावरून हात फिरवते. अगदी खुश होत आता आजी दिव्याकडे बघत असते आणि ईश्वरीला आता खूप टेन्शन येते की आता कसा प्रयत्न करायचा, अर्नव सरांना कसं तयार करायचं म्हणून. आता इकडे सुप्रिया आणि नम्रता भाजी निवडत असतात, तर त्या दोघी आता बाहेर तर पाऊस खूप आहे, ईश्वरीने तर छत्रीसुद्धा नेलेली नाही, मग आता येण्याची तिची किती हाल होईल म्हणून तिची काळजी करत असतात. आणि तेवढ्यात लंगडत आता ईश्वरी दाराशी येते. एकतर आता ती नाराजसुद्धा असते, कारण तिच्या मनात आता अर्नव सर आणि लावण्या यांच्या दोघांचं लग्न होण्यासाठी तिला प्रयत्न करायचा आहे. आजीने असे तिला काम दिलेले आहे हे सुद्धा तिच्या डोक्यात विचार असतो. तेवढ्यात आता नम्रताचं लक्ष जाते. नम्रता आता म्हणते की आई बघ ना, अगं इशू आली. तेव्हा आता लगेच सुप्रिया म्हणते की नमो जा पटकन टावेल घेऊन ये, कारण आता इशू किती भिजून आलेली आहे बघ ना. तेव्हा आता सुप्रिया इशूला म्हणते की अगं इतका पाऊस आहे, तू कुठेतरी थांबायचं होतं, तू का अशी भिजत आली? आणि काय ग इशू, तू आज इतक्या लवकर कसे आली? आज पुन्हा तिथे काही झाले की काय? परंतु इशू काही उत्तर देत नसते. तर लगेच सुप्रिया नम्रताला विचारते की अगं इशूला काय झाले, इशू तर काहीच बोलायला तयार नाही. तेव्हा नम्रता आता ईश्वरीला अगदी खुणावत विचारते की इशू अगं काय झाले? तेव्हा ईश्वरी शांत फक्त स्माईल करते. तर सुप्रिया विचारते की इशू अगं काय झालं, थंडी वगैरे वाजते की काय? तिच्या डोक्याला हात लावून वगैरे बघते आणि विचारते की तब्येत तुझी बरोबर आहे ना? तेव्हा आता ईश्वरी आता हसते आणि म्हणते की आई अगं माझ्या तब्येतीला काय होणार आहे बरं, अचानक पाऊस आला त्यामुळे असे वाटले की मुंबईच्या पावसामध्ये भिजून बघावं. त्यावर आता लगेच सुप्रिया म्हणते की अगं कमालच आहे तुझी, मला तर असे वाटले होते की अर्नव सरांशी पुन्हा आज भांडले की काय. त्यावर आता ईश्वरी नाही म्हणते, नाराजच असते आणि आज कारण असून सुद्धा आम्ही दोघंही नाही भांडलो असं म्हणते. नक्की तेथे काय घडते हे माझं मलाच कळत नाही. तेव्हा आता सुप्रिया विचारते की नक्की काय होते, तर ईश्वरी म्हणते की आई तेच तर कळत नाही, अशी काहीतरी फिलिंग्स आहे की त्याची टोटलच लागत नाही, असे काहीतरी की आतमध्ये काहीतरी वाटते ग. आता सुप्रिया विचारते की काय ग इशू, आईची आठवण आली का? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की नाही, तिची आठवण आल्यानंतर मला काहीतरी वाटते, परंतु हे मात्र जे काही घडते ते काहीतरी वेगळं आहे, ज्याला काही नावच देता येणार नाही असे काहीतरी. आई मलाच काही कळेना की नक्की काय होते ते, मला कुणालाच सांगता नाही येणार, परंतु या सगळ्यापासून खूप असं लांब निघून जावं असं वाटतं, खूप असं ओझं मनावर आहे असं वाटतं. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की इशू, तर आता इशू लगेच आईला घट्ट मिठी मारते आणि रडते. आणि सुप्रिया आता इशूला समजावते की बाळा अगं आम्ही आहोत ना तुझ्यासोबत, आणि काय नमो आपण आहोत ना इशूसोबत. तेव्हा आता नमो म्हणते की हो. ईश्वरी रडतच विचारते की आई मला असं का वाटतं ग? तेव्हा आता स-, सुप्रिया म्हणते की हे बघ अगं तू नको काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल. त्यानंतर आता इकडे आजी रूममध्ये एकटीच विचार करत बसलेली असते. अर्नव तिथे येतो. आता अर्नवला बघून आजी खुश होते आणि झाला का शांत असं डोक्यात राग घेऊन तू निघून गेला होता, रूममध्ये जाऊन बसला होता, दिवसभर स्वतःला रूममध्ये कोंडून घेतलं होतं, अगदी कुणाशी तू बोलला नाही, मग इतका तुला राग आला होता का आजीचा? अरे इतका राग आला होता तर मोकळेपणाने भांडायचं होतंस. त्यावर आता अर्नव म्हणतो की आजी हे बघ राग तुझ्यावर नव्हता, म्हणजे हा डिसिजन माझ्या लाईफचा इतका मोठा डिसिजन मला न विचारता तू असा कसा घेऊन टाकलास बरं. त्यावर आता आजी म्हणते की चुकलं माझं, मी तुझ्या भावना नाही समजू शकले. आणि काय असतं का अरे वय वाढतं तशी समज सुद्धा वाढतच जाते आणि असं नेहमीच होत नसतं. आणि हे बघ आजी तू इतक्या घाईने जो काही निर्णय घेतला तर माझी एंगेजमेंट हे सगळं इतक्या घाईने करतेस, परंतु मी मात्र त्यासाठी रेडी नाही, मी हे कसं आता स्वीकारणार. तेव्हा आता आजी म्हणते की चिंटू हे बघ तुला एक गोष्ट सांगू का, इतक्या वर्षात फक्त मला एकच गोष्ट कळली, घर म्हणजे नुसतं दगड विटा आणि मातीच्या भिंती नसतात, घर म्हणजे नाती, आपापसातील जे काही प्रेम असते ते प्रेम. आणि जर हे घर टिकून ठेवायचं असेल तर हे नाती जोडताना खूप काळजी घ्यावी लागते. एकच अशी चूक आपली सगळं काही आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. तेव्हा आता अर्नव या सगळ्याचा विचार करतो आणि मित्रांनो शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता राकेश हा आता अंजलीला म्हणत असतो की किती काही झाले तरी अर्नव हा नक्की लावण्याशी लग्न करायला तयार होईल. त्यावर आता अंजली म्हणते की नाही हो, त्याला ईश्वरी आवडते. आता मात्र राकेश चहा घेत असताना लगेच आता ईश्वरी आवडते असं म्हटल्यानंतर त्याला धक्काच बसतो. म्हणून आता बरोबर तो अर्नवला लावण्यासोबत लग्न करण्यासाठी कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतो की हे बघा लावण्यासारखी इतकी हुशार आणि सुंदर मुलगी तुम्हाला शोधून नाही सापडणार. त्यावर आता लगेच अर्नव विचारतो की हे सगळं तुम्हाला ताईने सांगितले का? तेव्हा आता राकेश म्हणतो की हो, तिला सुद्धा असेच वाटते की तू आणि लावण्या एकदम एकमेकांसाठी मेड फॉर इच अदर आहात. तेव्हा मात्र आता अर्नवला खूप राग येतो आणि आता अर्नव आणि राकेश गाडीतून जात असतात. ईश्वरी आता समोरून येत असते. अचानक तिच्या अंगावर गाडी येणार म्हणून ती जोरात किंचाळते आणि थांबते. कानाला हात लावून ती आता मागे बघते. राकेश आता ईश्वरीला पाहतो, त्याला तर धक्काच बसतो. अर्नव आणि राकेश आता बरोबर पाहत असताना आता राग अर्नव म्हणतो की मिस इंदोर, परंतु आता ईश्वरी जेव्हा मागे वळून बघणार तोच लगेच आता राकेशचं सत्य ईश्वरी समोर येणार. तेव्हा मित्रांनो पुढे काय होणार ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.